आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
मालेगाव येथील अंजल वडेल येथे राहणारी भाविका नामक 8 वर्षीय बालिका 3 दिवसापूर्वी बेपत्ता झाली होती. तिचा मृतदेह अंजल वडेल नदी किनारच्या विहिरीत आढळून आला. भाविकांची हत्या करण्यात आल्याचा संशय नातेवाईक व स्थानिक नागरिकांना आहे. तिच्या मारेकऱ्यास त्वरित शोध लावून तपास करून त्यास अटक करावी म्हणून यासाठी नामपूर व मुंबई आग्रा महामार्गावर रस्ता रोको करून ठिय्या आंदोलन केले. पोलीस प्रशासनातर्फे आरोपीस अटक करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. भाविकाच्या पार्थिवावर अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.